अनुष्का सेवाभावी संस्थेच्या वतीने पठाण बाबा टेकडी येथे वृक्षारोपण. संस्थेचा एक हजार झाडे लावण्याचा मानस. अनुष्का सेवाभावी संस्थेच्या वतीने आज समतानगर परिसरातील पठाण बाबा टेकडी येथे वृक्षारोपण करण्यात आले. याबाबत सविस्तर माहिती अशी की, अनुष्का सेवाभावी संस्थेतर्फे नेहमीच सामाजिक शैक्षणिक उपक्रम राबवले जात असतात. यात आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक कार्यक्रम, वृक्षारोपण या सामाजिक उपक्रमांचा समावेश असतो. अनुष्का सेवाभावी संस्थेचा यावर्षी हजार झाडे लावण्याचा मानस असून संस्थेतर्फे विविध ठिकाणी वृक्षारोपण कार्यक्रम राबवले जात आहे. ग्लोबल वॉर्मिंगचा विचार करता जास्तीत जास्त वृक्ष लागवड करणे ही काळाची गरज असल्याने आज जळगाव शहरातील समतानगर परिसरातील पठाण बाबा टेकडी येथे विविध सामाजिक संघटनाचे प्रतिनिधी यांनी एकत्र येऊन वृक्ष लागवड केली.
कार्यक्रम आणि कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानिमित्त वड, पिंपळ, निंब या प्रकार अशा प्रकारचे ऑक्सिजन देणाऱ्या वृक्षांची लागवड विशेषतः आम्ही केली आहे.
यावेळी वड, कडुलिंब, पिंपळ आदी वृक्षांच्या रोपांची लागवड करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बहुजन क्रांती मोर्चाचे सुमित्र अहिरे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोदजी इंगळे, भारत मुक्ती मोर्चाचे महासचिव मोहन शिंदे, बहुजन कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव बी एस वडघर, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे कवाडे गट कल्पेश मोरे, अनुष्का सेवाभावी संस्थेच्या सचिव वैशाली वडघर, रिपब्लिक पार्टी कामगार आघाडीचे भीमराव सोनवणे, चित्रपट कलावंत सुनीलजी भटकर, विकीभाऊ बागुल, ॲडव्होकेट कबीर मसदे, युनुस पठाण, अविनाश तायडे आदी उपस्थित होते.
आणि असंच हे संस्थेचं कार्य कंटिन्यू चालू राहील. आम्ही एक हजार वृक्ष लावण्याचं उद्दिष्ट यावर्षी आखलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी ते वृक्ष आम्ही ज्या ठिकाणी ज्या वृक्षाची लागवड होणार आहे तर त्या ठिकाणी वृक्षाला पाणी दिलं जातं, संरक्षण पेनूमुक्त साठवतो आम्ही वृक्ष लागवड केलेली आहे. ही मोहीम आम्ही चालू ठेवणार आहे संस्थेच्या वतीने. धन्यवाद.